नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक मस्त अशी डिश, स्वीट डिश दाखवणार आहे. खीरपुरीचा बेत आहे आज. तर आज खीर पुरी बनवणार आहोत. वरण भात, मस्त तिखट भाजी आणि खीर पुरी. तर ती खीर पुरी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. जसं मी तुम्हाला म्हटलं तसं आज खीरपुरीचा बेत आहे. तर त्याच्यासाठी इथे मी साधारण एक दीड तास होऊन गेला आहे. पाव वाटी टाकले होते तांदूळ भिजत. हे इंद्रायणी तांदूळ आहे सुगंधी, तुम्ही कुठलेही टाकू शकता. नाही इंद्रायणी तरी साधे तांदळाची पण छान होते खीर. तर ते त्यात फुगून अर्धी वाटी झालेत. मी पाव वाटी घेतले होते. तर आता हे थोडंसं पाणी कमी करायचं आणि धुवून ठेवले होते आपण, तर थोडंसं पाणी कमी करून त्याच पाण्यात आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. त्याच्याबरोबर मी घरात असलेले काजू घेतलेत, बदाम घेतलेत आणि बेदाणा घेतला आहे. तर हे आता काय करायचं आहे, थोड्याशा तुपावर परतून घ्यायचे आणि मग खिरीत वापरायचे, म्हणजे मग खिरीची चव खूप छान येते आणि हे पण छान लागतात, खूप कुरकुरीत होतात जरा. तर ह्यांना मी थोड्याशा तुपावर परतून घेते. आता ह्याच्यामध्ये अजून चारोळी एक पाहिजे होती पण ती नाही आहे आता घरात, एवढेच आहेत. तर तेवढंच टाकून आता मी मस्त अशी तुम्हाला तांदळाची खीर बनवून दाखवते आणि ही पुरीबरोबर मस्त लागते खीर. तर अशी आपण आज खीर बनवतोय. हे बघू शकता तुम्ही, सगळं मी तुपावर तळून घेतलंय, थोडंसं तूप टाकून परतवून घेतलंय. ह्याची चव खूप छान येते खिरीला. आता आपण खीर करायला घेऊया. त्याच्या अगोदर हे मी मिक्सरमध्ये थोडंसं असं एकदम बारीक करायचं नाही आणि खूप जाड ठेवायचं नाही, ह्याच्यामधलं आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. इथे मी तोपर्यंत एका पातेल्यात चार वाट्या पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलं पाहिजे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ही तांदळाचं जे आपण मिक्सरला लावून घेऊ ती पेस्ट त्याच्यामध्ये मिक्स करायची, कोमट झालं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा मिक्स भांड्याला लागलेलं आहे बघा कण, जो बारीक रवा असतो ना त्याच्यासार त्याच्यासारखं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही. हे बघा बघू शकता हे, तर असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता पाणी बघा, पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली, म्हणजे आता लगेच उकळी येईल. तर त्याच्या अगोदरच आपल्याला हे जे आपण मिश्रण केलं आहे ते थोडं थोडं घालून हलवायचं आहे, नाही तर काय होईल, गुठळ्या होतील, गाठी होतील तयार. आणि थोडा वेळ असंच चमचा आहे तो हलवत राहिलं पाहिजे, अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे त्याच्या गाठी होणार नाही.
हे बघा, मी भांड्यात राहिलेलं तुम्हाला परत दाखवते. असं जाडसर आपल्याला दळायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं लावून घ्यायचं आहे. ह्याला असं अधूनमधून हलवत राहायचं, नाही तर गुठळ्या होऊ शकतात पिठाच्या. ह्याला आता दहा मिनटं तरी आपण शिजवून घ्यायचं. जे तांदूळ आहेत ते शिजवून घ्यायचे, मग बाकीचं त्याच्यामध्ये सगळं टाकायचं आणि ते मीडियम गॅसवरच करायचं आहे सगळं आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, बघा घट्ट होत आता सुरुवात झाली घट्ट व्हायला हळूहळू, म्हणजे शिजायला सुरुवात झाली. आमच्याकडे लाईट गेली अचानक. हे बघा, आता ही आपली शिजली पूर्ण. आता ह्याच्यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकूया. सगळ्यात पहिले इथं ओलं खोबरं थोडंसं दोन चमचे, त्याने चव छान येते. ओलं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं पण किसून घालू शकता. त्यानंतर आपल्याला टाकायचे ड्रायफ्रूट्स, आपण जे तळून घेतले होते ते, थोडीशी विलायची पावडर, त्याने पण चव छान येते. हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे दूध. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता ह्याच्यात दूध टाकायचं. साई सकट टाकते मी दूध, साधारण दोन वाट्या मी दूध टाकते याच्यामध्ये. आणि आता ह्याला पाच मिनटं छान उकळवून घ्यायचं आणि चवीपुरतं आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि वरून एक चमचा तूप सोडायचं आहे. म्हणजे आपली मस्त अशी तांदळाची खीर तयार होते. ही पुरीबरोबर मस्त लागते, अगदी छान लागते. आणि ही थोडीशी घट्ट होईल अजून, पण ही जास्त घट्ट नसते, पुरीबरोबर खाण्यासाठी आपण बनवतोय. काय मेन गोष्ट विसरून गेले, खिरीमध्ये साखर टाकायची. लाईट गेल्यामुळे काही समजत नाही आहे, काळोख झाला आहे सगळीकडे. तर मी मोठी अर्धी वाटी घेतली. वा, लाईट आली. मोठी मोठी अर्धी वाटी घेतली साखर. हे आता छान विरघळू दे साखर त्याला. बोलल्या बोलल्या लाईट आली. आता खीर आपली तयार झाली. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं बघा, गोडामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर चव दुपटीनं वाढते त्याची. आता आपली ही खीर तयार झाली. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर असतील त्यांनी सबस्क्राईब करा. एक चमचा तूप टाकूया.
चला चला आता मी तुम्हाला म्हटलं तसं खीरपुरीचा बेत आहे, तर खीर झालेली आहे आपली. आता मी पुरीचं पीठ मळायला घेते. त्याच्यासाठी इथे मी मीठ टाकलं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स केलं आहे. आता हे विरघळलं का आपण ह्याच्यामध्ये हे असं मी का केलं आहे तर मिठाचं पाणी सगळ्या पिठात व्यवस्थित मिक्स होतं. तर ह्याच्यात आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, चार वाट्या साधारण पीठ आहे. त्याच्यासाठी एक मोठा चमचा बारीक रवा घेतला आहे आणि पुरी आहे ती तुमची मस्त अशी जास्त वेळ फुगलेली राहते. त्याचं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं. आपल्या चपातीचं जे पीठ असतं पोळीचं पीठ त्याच्यापेक्षा थोडं घट्ट ठेवावं लागतं पुरीचं पीठ. चपातीच्या पिठा एवढं पात हे नको, सैल नको. तर आता हे मी थोडं थोडं पाणी टाकून भिजवून ठेवते आणि हे आपलं भिजून झाल्यानंतर याला कमीत कमी दहा बारा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे रवा आहे तो पण फुलतो त्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, हे बघा जास्त घट्टही नाही आहे आणि खूप सैल पण नाही आहे. आणि आता हे दहा पंधरा मिनटं झाकून ठेवलं का ते अजून सैल होणार आहे. आता ह्याला थोडंसं आपण तेलाचा हात लावून मळून घेऊया. मी पिठामध्ये तेल घातलेलं नाही, थोडंसं आपण तेल लावलं याला, थोडंसं मळायचं आहे आणि त्याला झाकून ठेवायचं आहे. आता ह्याला पंधरा मिनटं झाली, मस्त झालं आहे आपलं पीठ बघा, मस्त झालं आहे. आता ह्याला पंधरा मिनटं झालीत, मस्त झालं आहे बघा आपलं पीठ, जसं पाहिजे तसं पुरीला. आता मी छोटे छोटे गोळे करून घेते. दोन पद्धतीनं पुऱ्या करतात, एक तर मोठी पोळी लाटायची आणि वाटीने वगैरे असे झाकणाने कट करून घ्यायचे. मी असे गोळे करते आणि त्याचीच पुरी लाटायची आपल्याला. इथं मी असे सगळ्या पिठाचे गोळे करून घेतले, आपल्याला एक एक करून लाटायचं आहे. हे बघा इथं मी गोळे करून घेतलेत आणि अगदी थोडं थोडं पीठ लावलं आहे, जास्त पीठ लावलेलं नाही आहे. ते आता लाटून घेऊया. आता हे लाटून घेऊया आपण.
खूप पातळ नको, जास्त जाड नको, असे आपल्याला हे लाटायचे आहेत. असे लाटून घ्यायचे. बघा असे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. जास्त जाड नाही, जाडे जास्त नाही आहे बघा, पातळही नाहीत, मग ती पुरी छान फुगते. बघूया आपण तेल तापलं आहे का. काय पहिली छोटी पुरी टाकून बघायची. तेल जास्त तापलं तर करपणार, कमी तापलं तर कच्ची येणार. आपलं तेल बरोबर आहे बघा, मस्त फुगली आहे की नाही. पीठ व्यवस्थित मळलं गेलं ना तर अशा पुऱ्या छान अगदी मस्त फुलतात. हे सुद्धा फुलली आहे बघा, कच्ची नाही काढायची, म्हणजे खायला पण मजा येते पुरीची. अशा मस्त अशा पुऱ्या होऊ शकतात. आ, मोठी चपाती लाटून वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने काढले तर ते एकसारख्या गोल येतात एवढंच, बाकी तसा काही फरक नाही पडत, फक्त गोल दिसतात. हे थोड्याशा वाकड्या तिकड्या दिसतात, पण पुरी फुगली तरच छान लागते. छान फुगली पाहिजे पुरी. अशा मस्त पुऱ्या करून बघा. आवडल्या तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असणाऱ्यांनी. कितीही पुऱ्या तळल्या तरी अशाच फुगणार बघा. पीठ आपलं व्यवस्थित झालंय ना, मग ते अशाच फुगणार. अशी पलटली ना तर थोडंसं असं दाबायचं, म्हणजे वरच्या कडेपर्यंत ती भाजली जाते. अशी थोडीशी दाबायची इथपर्यंत. बघा अशी मस्त आपली खीर पुरी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. आवडली recipe तर लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.